बाबर आझमचा मोठा विश्वविक्रम, विराट कोहली, रोहित शर्मा यांना टाकले बाबर आझमने मागे आणि बाबर आझम असा पराक्रम करणारा ठरलेला आहे जगातील पहिलाच फलंदाज. तर मित्रांनो, साऊथ आफ्रिका विरुद्ध पाकिस्तान यामध्ये आज टी ट्वेंटी मुकाबला पार पडला. यामध्ये बाबर आझमने सत्तेचाळीस बॉल्समध्ये अडुसष्ट रन्स केल्या. त्याने तब्बल दीड वर्षानंतर फिफ्टी केलेली आहे आणि फिफ्टी करताच बाबर आझमने विराट कोहली, रोहित शर्मा यांना मागे टाकलेलं आहे. बाबर आझमने सत्तेचाळीस बॉल्समध्ये अडुसष्ट धावा केल्या आणि बाबर आझमच्या नावावरती आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये चाळीस फिफ्टी प्लस स्कोर झालेले आहेत आणि त्याने विराट कोहली, रोहित शर्मा यांना मागे टाकलेलं आहे. विराट कोहलीच्या एकोणचाळीस फिफ्टीज आहेत, म्हणजे एकोणचाळीस फिफ्टी प्लस स्कोर आहे विराट कोहलीचे आणि रोहित शर्माची त्यानंतर सदोतीस, रोहित शर्माच्या ना नावावरती सदोतीस फिफ्टी आहेत. तर बाबर आझमने या बाबतीत विराट कोहली आणि रोहित शर्माला मागे टाकलेलं आहे. त्याचे आता जगात म्हणजे जगामध्ये सर्वात जास्त टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये फिफ्टीज आहेत. मित्रांनो, विराट कोहली आणि रोहित शर्मा या दोघांनी टी ट्वेंटी क्रिकेटमधून संन्यास घेतलेला आहे. बाबर आझम अजूनही टी ट्वेंटी क्रिकेट खेळत आहे, तर अजूनही चार ते पाच फिफ्टीज बाबर आझमच्या होऊ शकतात. तर विराट कोहली आणि रोहित शर्माला बाबर आझमने फिफ्टीच्या बाबतीत मागे टाकलेलं आहे.